आजचा सहावा दिवस आहे आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. यो यारच झाले जरासा. गरम आहे, गरम आहे, गरम. गाडी पण आणलेली आहे जयेश भाईने. हो बट स्वाहा. गणपती बाप्पा बापा मरो पाला. गाईज लोकल ट्रेन मध्ये टांगले का फील येते. गाववाला जिंदाबाद. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
कामा झाला जरा वाईट वाटतं.
नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी आणि तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आजचा सहावा दिवस आहे आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि इथं पबजीची बॅटल चालू आहे आमची. आम्ही पण मी पण खेळतो जरा, अँड्रॉइडमध्ये खेळतो, आयफोनमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून चार्जिंग लावलेला. आणि थांब थोडा काही जरा पबजी खेळतो, नंतर तुम्हाला दाखवतो सगळे विषय, कोण कोण आले कोण कोण आहे. यो यारच झाले जरासा. तबाक तबाक काय बोलता त्याला. ठीक आहे चला. आता काय काय सगळी तयारी चालली आहे विसर्जनाला जायची. पण तर भाई पण आलेला आपला, बघू शकतो मग काय बेरी फुल चालू आहे, काय मोबाईल उचलले असतं. डू शेट काय पैसे आलं का गेलं तुझं? पैसे आलं का गेलं तुला? गेलं गेलं गेलं. मग आम्ही इकडे जेवायचा तयारी करताना खीर बनवतो का?
खीर बनवतोय, खीर.
ठीक आहे. बाकी काय नाही, आम्ही पबजी खेळलो होतो, पबजी बिबजी खेळून झाली. आता आरतीची तयारी चालू आहे सध्या. काय झालं नितीन? <laughs> गरम आहे, गरम आहे, गरम आहे. वाप इथं इथं गाडी पण आणलेली आहे जयेश भाईने. आता गणप आता गणपती काढतील आणि आपण जाऊ विसर्जन घाटावर गणपती विसर्जन करायसाठी. गाईज आरती चालू करते आता. हो बट स्वाहा. ढोलकी वाजायला घेतले मी. डुकू शेट काय याला अक्कल कमी आहे जरा, असं आहे का? ठीक आहे. गाईज आता आरती विरती गेली. आता जे सगळं मोबाईल ओके गाईज, सगळं आरती विरती घेतली. आता काना विना कारीत लावले मस्त की. यो पण गाणं गायला तर शिकते. तू काय करतो? तू पण गाणं गातो
हो बोल.
यार आहे होतं. आता सगळं तयारी वगैरे झाले. पप्पा शेठ, पाऊस एकदम पॉवरफुल पाऊस आहे, एकदम पॉवरफुल पाऊस आहे. अख्खा धुवा धुवा झाले सगळा.
नंतर आता नेलंस त्याला आधी त्याला.
डुगू बोल गणपती बाप्पा.
असं ठेवायला पाहिजे ना, इकडे ठेवायला.
बाप्पा चालला आपला. आता आता काय करशील तू?
आंघोळ करायला चालल्या.
आंघोळ करायला चालले बाप्पा. आता परत नाही येणार.
येई.
कधी येईल
ना.
परत? नाचशील ना मग तू? हम्म. गणपती कारला आपला. नाही इकडे मी बापा मरो पाला. गाईस तर आता सगळे निघलेले आहे, बघू शकता. देवाला पण आतमध्ये बसवले, पप्पा बसले सोबत. अरे हा यो आयुषले वाटतं. हा अरे आता चाललो गाईस. ओके मोरया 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 बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तुमच्या जाऊन गणपती उचलले आणि साईड, बाकी काय नाही. ते गाडी पाटे चेन पडे ना आम्हाला. काही आता सगळी जाणार निघले. आता इथेच थांबले आणि देवला जाऊन मी यांचे टांगून आले. मी दोनदा पाडता पाडता वाचले. रस्त्यावर चिकट आहे लय व्याकार. गणपती बाप्पा. हा काय काय चला काही आता जातो आम्ही मस्त आहे की. इथे यांचा संजय यांचा डीजे वाटतं. हा येस डीजे गाईज. हे छपरी लोक काय विषय आहे? छपरी पोरांचा काय विषय असं आहे का? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. सगळी सगळी आले नाच नाच चालले. आम्ही पुढे जाऊन थांबतो तुमच्या, पुढे जाऊन थांबतो तुमच्या. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर काम आहे, बरोबर काम आहे, बरोबर काम आहे. हा गाईज लोकल ट्रेन मध्ये टांगले का पिले ते प्रति काय वाटतं तुला?
थांब थांब थांब.
लोकल ट्रेन मध्ये टांगले का पिल्ला आहे काय?
चला चला, लोकल ट्रेनला टांगल्या, लय मोठा डेंजर.
अरे भीतर नुसती आम्ही ना भीत पण. चला छत्री छत्री घेऊन येतो बाप्पा, छत्री घेऊन येतो, छत्री घेऊन येतो गाईज, बाकी काय नाही.
राहू दे, घे राहिले.
चला हेच पोहोचलो आता इथंशी विसर्जन करायला आपल्या बाप्पाचा. लय लोक आहे आज, म्हणजे कमी लोक आहे, कारण की सहा या वर्षी सहा दिवसाचा होता, म्हणजे पाच रात्री आणि सहाव्या दिवशी विसर्जन. आणि शहरातल्या लोकांचा असा नियम असतो, पाच दिवसाचा पाचच दिवशी विसर्जन करतात. भाई आमचा तसं नसतं भाई, गाववालं जिंदाबाद.
मग टेन्शन दोन गणपती आले.
मग टेन्शन जाऊन आले हो. त्यांचं त्यांचं घेतलं मी ब्लॉग. हे गाडले आता भाई. अभी सीधा मस्जिद से जाने का और इधर इधर बापा का देश ऐसा देखने का और मजा लेने का, फील लेने का. मोरया मोरया, लवकर या, जय मोरया मोरया, लवकर या. थांब जरा, मागे सांगू नको. गणपती बाप्पा मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंचंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. देव रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जुलगा, जय देव जय देव.
आरती सर लोक एवढे लोक बोलले. हे ते बघ इथे, हे बघ, ती घेऊन ठेव.
काय विसर्जन चालू. गणपती बाप्पा. हा, एक मिनिट एक मिनिट. गाईस तो आता विसर्जन गेला गणपती बाप्पाचा आणि आता चाललो घरी. न गर्दी लय होते, असते असते देव पण येतात. चेन पडे ना मला जपा सिंगम. गाईस आता गणपती विसर्जन विसर्जन केला आणि चाललो आता घरी. आता घरी जाऊन मस्त की जेवतो आणि थोडस रेस्ट घेतो. लय दमले, पाच दिवस झालं फुल पत्त बित्त मजा मस्ती नाचबीच रेस्ट.
ना रेस्ट कुठं? रेस्ट ना, आज पण पत्ते गेलो.
आज पण जे हारले तरी पण भाई जिद्द आहे, जे जिंकणार का कधी ना कधी जिंकणार का.
काल तर दोन हजार हरले तरी पण गेलो. आज पण गेलो.
आज पण गेलो काय जेच होत म्हणजे थोडासा तर थांबू ना पण.
जेवून एक तास झोपलो, परत गेलो. एक तास आहे, जास्त नको.
हा ठीक आहे ठीक आहे, चला गाईस आता मस्त की जातो घरी आणि जेवतो येतो आणि बस आता जातो.
घर भरलेला होता ना, आता रिकामा झाला, जरा वाईट वाटतं.
गाईस तर आता जेवायला बसते हो. गणपती विसर्जन विसर्जन केला, जेव बॉलाची बिलकुल हिंमत नाही, आवयच एकदम लय खतरनाक बसले. आता जेवताव, नंतर भेटतो तुम्हाला. गाईस आलो पेट्रोल भरायला, कारण की आम्ही चाललो होतो पनवेलला काय ते खायला. आता जेवलो बिवलो मस्तपैकी मगाशी. आता जेस आणि अंशू राज जेस आणि प्रयास आहे आणि माझ्याकडे जतीन आहे. तर आता आम्ही चाललो बघू ते पुढे गेले ना भाई, आमचे पेट्रोल वेल पेट्रोल टाकणं आहे, त्यांची इलेक्ट्रिक घेऊन आले ना ते. काही starbucks कमी ना जत्रा जास्त वाटतं. राहून दे, नवीन घेऊ. लय गर्दी आहे, लय.
गाईज, छोटे भाई आपल्याला भेटले. छोटे भाई काय बोलू शकतो का? आवाज बसले.
काय ना, आता या आम्ही सगळी म्हणजे आम्ही असं चालतो starbucksला वांगीशी, तर इथे सगळी आमची ओळखीची भेटे ना. आता आदेश पण इथं आला, मी पण वांगीशी आलतो. तर आता तुम्ही ऑर्डर दिली का कॉफी?
शंभर टक्के बाबा ते.
हे बघा, सगळे आता सांगता गुरुवारी इथं ऑफर असतं, buy one get one free. सग सगळी या आणि घेऊन जा.
येऊ नका, येऊ नका उलटी रास लोक यायचा कुठे की बघ एकदा जत्रा भरले जत्रा.
सगळी आपली गाववाली आहेत, एक पण म- बाहेरचा नाही.
मी काय म्हणतो, गणपती येणार आहे का नाही?
हो ना, उद्या नक्कीच माझ्या फुल व्यापारला फुल मजा करू, धमाल राडा.
कशी मजा आहे? राडा करू डायरेक्ट. सगळं दाखवू तुम्हाला. भेटतो आता नंतर. कॉफी आल्या हो. starbucksला येऊन कॉफी घेतल्या आणि बघू शकता सगळे कॉफी घेतल्या.
इथं इज्जत दे गणपती बाप्पा मोरया. पैसे नाही वस्तू, पैसे नाही
गाईस, गणपती बाप्पा मोरया. विसर्जन लिहायला पण व्हायचं होतं, जाऊन ते. चल, चांगली गोष्ट आहे ना.
माझ्या त्यांच्या ना
मॅकडीला येऊन कॉफी घेतो, काय बोलतो आता. ठीक आहे.
इगला लागली पहिल्यांदा तिथं.
मॅकडीचा पण घेतले आम्ही. हे करता का सुरुवात पण केली भाई.
एकवीस नंबर, एकवीस नंबर, एकवीस नंबर.
मी बर्गर काही नाही, ओनली प्राईस.
हे जाई नाही रे.
गाईस, तर आता प्रत्या संचय चालल्या, म्हणजे आमचा गणपती विसर्जन झाला. प्रत्ययांचा दहा दिवस आहे, तर प्रत्या संचय चाललो माझ्या घराला. ढोलकी विलकी घेतलेली ना, चालल्या काम पच्चीस आता. चला.
हे पाणी नको करू. बस बस. अरे
नाही भेट ना, चला काही जातो त्यांच्या दादा. गाईज, आज प्रत्यांच्या तर आल्या पत्ता घ्यायला. प्रत्या, प्रत्या काय करते या?
माझा बाकी एक पीसी.
असं आहे का? ठीक आहे. तर प्रत्यांच्या तर आल्या, बाकी काय नाही. पत्ता घ्यायला बसलो इथं पण. स्टार ची कॉफी पिऊन बाजूला फेकून दिल्या. आता शवण भाई काय नको ते फेकून.
जेपी.
एवढा जुगार आहे, आरती चालू आहे तरी पत्ता वाटतं, लास्ट पण नाही वाटत. गाईस, तर आम्ही प्रत्यांच्यात ना पत्ते तर खेळून आलो मागाशीच आणि आता झोपतो मस्त की. तर यो ब्लॉग मी इथंच एंड करता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.